शोध हरवलेल्या गावाचा आणि भावाचा. मित्रांनो, हा फक्त क्रिकेटचा खेळ नाही तर हा जानवळे गावातील क्रिकेटचा उत्सव आहे. आणि ह्या उत्सवाला मित्रांनो ना मुंबईतील सर्व जे क्रिकेटप्रेमी आहेत ना, जसं गणपतीला कसे गावाला येतात तसं सर्वजण इथे क्रिकेटच्या उत्सवासाठी ना सुट्टी काढून महिना महिना अगोदर सुट्टी टाकून सगळेजण गावाला येत असतात. आणि हा क्रिकेटचा उत्सव दरवर्षी नवीन वर्षात जानेवारीमध्ये असतो. आणि ह्या वर्षी क्रिकेटचं आयोजन आहे ते 12 आणि 13 तारखेला केलेलं होतं. एक दिवस होता रविवार आणि एक दिवस होता सोमवार, कारण की सोमवारची बाजारपेठ बंद असते आणि रविवारी सर्व मुलांना सुट्टी असते, त्यामुळे रविवार आणि सोमवार निवडला जातो. आणि ह्या क्रिकेटच्या उत्सवाला आहे ना दीप प्रज्वलन करून मान्यवरांच्या हस्ते या क्रिकेटच्या उत्सवाला सुरुवात होते. आणि मान्यवर आवर्जून सकाळी उपस्थित असतात. सकाळचे 9 वाजलेत. आणि ह्या वर्षी पहिल्यांदा मॅन ऑफ the series म्हणून सायकल असणार आहे, कारण की मी बोलतो क्वचितच तुम्हाला गावागावात कुठेतरी असं मोठं बक्षीस पाहायला मिळेल. आणि ह्या वर्षी पहिल्यांदा सायकल असणार आहे JPLमध्ये. दरवर्षी आम्ही ट्रॉफी आणि मनी प्राईज देत असतो, पण ह्या वर्षी सायकल असणार आहे. आपल्याला cricket स्पर्धेमध्ये 1 ते 4 नंबरपर्यंत ट्रॉफ्या पाहायला मिळतात, त्यानंतर मॅन ऑफ the series पाहायला मिळतोय, उत्कृष्ट गोलंदाज पाहायला मिळतो. पण JPLची खासियत म्हणजे ना JPLमध्ये दोन एक वेगळ्या ट्रॉफ्या दिल्या जातात. त्यामध्ये आहे उगवता तारा, जी एकदम छोटा खेळाडू असतो, कमी वयाचा खेळाडू असतो, जो पुढे भविष्यामध्ये मोठा क्रिकेटपटू बनू शकतो. अशा छोट्या मुलांना प्रोत्साहन देण्यासाठी उगवता तारा म्हणून ट्रॉफी दिली जाते, कारण की छोटी मुळंच हे आपले पुढचं भविष्य असतात. आणि दुसरी ट्रॉफी आहे ते ज्येष्ठ पण श्रेष्ठ. असे पण ज्येष्ठ आहे जे 60-60 वयापर्यंत आपल्या क्रिकेटमध्ये खेळत असतात गाव पातळीवरती, आणि त्यांचा मान राखण्यासाठी ज्येष्ठ पण श्रेष्ठ ही ट्रॉफी दिली जाते. अशा प्रकारची ट्रॉफी आणि एक वेगळी संकल्पना आपल्याला इतरत्र कुठेतरी क्वचितच पाहायला मिळेल. गावाकडचं मैदान तयार झालेलं आहे आणि गावाकडचं शेतातलं मैदान आहे. ज्या ठिकाणी भात कापून पूर्ण झाल्यानंतर जी जागा राहते त्या ठिकाणी आपल्या गावातलं शेतातलं मैदान हे JPL साठी तयार झालेलं आहे. JPLच्या 8ही संघांचे खेळाडू सगळे हजर झालेले आहेत आणि थोड्या वेळातच JPLच्या या थराराला सुरुवात होणार आहे. त्या अगोदर आहे ना सर्वांना नियम सांगितले जातात. त्यानंतर मैदान बनवण्यासाठी सर्व ह्या JPLची स्पर्धा आयोजित करण्यासाठी ज्यांनी मदत केली आहे सर्वांची माहिती दिली जाते, कारण की JPL हा गावचा सणच आहे. सगळेजण गावातली मुळे ते एकत्र येऊन मैदान तयार करतात, सर्व आयोजन करतात, सर्व नियोजन करतात आणि या सगळ्यांचे आभार सुद्धा इथं मानले जात आहेत.
इथे कोणी जिंकत नाही तर इथे कोणी हरत नाही, इथे कोणी जिंकत नाही तर इथे कोणी हरत नाही, कारण कितीही सामने पाहिले तरी 2 दिवसात काही मन भरत नाही. 2 दिवस कोणाला ना कामात, 2 दिवसात ना कोणाला कामाचं टेन्शन ना कशाची आठवण, 2 दिवसात ना कोणाला कामाचं टेन्शन ना कशाची आठवण, कारण हे 2 दिवस म्हणजे आमच्यासाठी अख्ख्या वर्षभराची साठवण. हे 2 दिवस सर्वांनी अगदी मनापासून जगूया, हे 2 दिवस सर्वांनी अगदी मनापासून जगूया आणि पुढच्या वर्षी पुन्हा एकदा JPL येईल याची वाट बघूया.
जल्लोष खेळू खेळ जिद्दीने हा, घेऊ पंगा जोमात घालू दंगा, तालमात JPL ची नुसती हवा. सळसळणारा हा जोश तरुणाईचा.
नक्कीच गाण्याच्या बोलात टाळ वाजवायचे सर्वांनी, टाळ वाजवत मैदानामध्ये प्रवेश. ही एनर्जी तुमची आहे आणि तुम्हाला जिंकवणार आहे. सर्वांनी एकमेकाच्या टाळ वाजवून एकमेकाचं स्वागत करायचं आहे. जानवळे प्रीमियर लीग 2025 बरोबर 7वे.
आहे गावाची शान आहे, मर्दानी.
खेळच हा.
आलेले सर्व मान्यवर.
क्रेज आहे, सेकंड ही फेज आहे, वावर फुला हवा.
पंचवीस.
क्रेज आहे, सेकंड ही फेज आहे, वावर फुला हवा. JPL क्रिकेटचा फुल टू जल्लोष हा. JPL क्रिकेटचा फुल टू जल्लोष हा. JPL, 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 JPL,
yes, खरोखर एक जानवळे प्रीमियर लीग, एक सुंदर वातावरण.
गावामध्ये गाव, जानवळे माझं गाव. गावामध्ये गाव, जानवळे माझं गाव.
Hello
असं गाजतंय त्याचं नाव सखे बाई असं गाजतंय त्याचं नाव
hello, DJ DJ
दादा दादा डीजे दादा.
सखे बाई.
आणि मान्यवरांच्या हस्ते 2025च्या JPLचं उद्घाटन झालेलं आहे. मान्यवरांचं आणि सगळ्या खेळाडूंचं मैदानावरती आगमन झालेलं आहे आणि पिचवरती नारळ फोडून मान्यवरांच्या हस्ते नारळ वाढवून क्रिकेटच्या या उत्सवाला सुरुवात होते. सगळेजण लहान मुलं, सर्वजण ज्येष्ठ नागरिक इथे मैदानावरती हजर झालेले आहेत. थोड्या वेळातच राष्ट्रगीत होईल आणि त्यानंतर JPLच्या पहिल्या सामन्याला सुरुवात होणार आहे.
माता की वंदे वंदे.
जानवळे प्रीमियर लीग 2025च्या पहिल्या सामन्याला सुरुवात होते आणि दोन्ही ओपनर मैदानामध्ये जात आहेत आणि एकाच टाळ्यांच्या कडकड्यामध्ये या सगळ्यांचं स्वागत केलं जात आहे.
बरोबर गेला आणि त्याच्यानंतर तो match स्वप्न इलेव्हनच्या बाजूला. यावेळेला मात्र आता निघालेला उत्तुंग सणसणीत खणखणीत एक जबरदस्त
उल्टा केले ऑन साइड पर खेलते हुए चली गई, चली गई, चली गई, चली गई. दर्शक दीर्घा में ब्यूटीफुल शॉट.
गोलंदाजी मार्कवरती पुणे सरसावतो, चेंडू हवेत आहे, क्षेत्ररक्षक पाहूया त्या ठिकाणी येतो का? साधा सोपा झेल, खराब वेळ, फलंदाज बाद, सैफुल्ला बाद.
बोललो होतो ना, प्रतीकच बदला घेणार. चांगला शान पाडला नाही.
माफ करा. गोलंदाजी मार्कवर गोलंदाज तयार ओव्हर the wicket. अकोटाचा चेंडू ऑन साईडला केला, स्क्वेअर क्षेत्ररक्षक आहे, त्यांना भेदक चेंडू सीमा पार.
मात्र हा एक जबरदस्त अप्रतिम गगनचुंबी अशा प्रकारचा
गोलंदाजी मार्कवर नवीन गोलंदाज. पहिला बॉल ऑफस्टंपच्या बाहेरचा चेंडू, यावेळेला मात्र कट केला, चेंडू चाललाय एक्स्ट्रा कव्हर रिजन मध्ये. एक जबरदस्त स्ट्रोक, वन बाउन्स, चेंडू सीमा पार. पुढील बॉल मोठा फटका केला, बॅटच्या रनर मध्ये ऑन साईडला केला, मिड विकेट बाउंड्रीच्या बाहेर फेकून दिलाय. शिवांचा चाबा आणि आदेश साधा.
या ठिकाणी रचल्या गेल्या तर साधारणतः 60 ते 65 धावा सहजरित्या धावफलकावरती होतील. पुन्हा एकदा गोलंदाजी मार्कवरती गोलंदाज या ठिकाणी पहा चेंडूवरती केले जाणार आहेत ते म्हणजेच श्री कमलेश्वर या संघाकडून. स्वतः संघाचा हा गोलंदाज गोलंदाजी मार्कवरती. प्रत्येक षटकाराकरिता संतोष शीतप यांच्याकडून 200 रुपयांचा पारितोषिक आहे, परंतु या ठिकाणी
सरळ करते काय आणि फलंदाज आणि pitya pitya ball आहे आणि विकेट गेले.
मैदानात काय घडतंय?
नक्कीच धमाल आणि मजा मस्ती पाहायला मिळते आपल्याला. pitya जे बोलतो
एका बाजूला धुवाधार थरारक आणि रोमांचक match चालू आहे, सगळेजण आनंद घेत आहेत, जल्लोष करत आहेत आणि इकडं सगळे प्रेक्षक असतील, खेळाडू असतील ते पण जेवणाचा आनंद घेत आहेत. आज आहे रविवार आणि रविवारी चिकन भात असं सुंदर तिखट झणझणीत चिकन आणि भाता JPL मध्ये सोय आहे आणि ही सोय प्रत्येक नागरिकासाठी, प्रत्येक ग्रामस्थासाठी, खेळाडूसाठी, बघायला येणाऱ्या प्रत्येक प्रेक्षकासाठी ही सोय असणार आहे. आणि आज चिकन भात आहे, सगळेजण चिकन भातावरती ताव मारत आहेत. प्रत्येकाने लाईन लावलेली आहे चिकन भात घेण्यासाठी आणि आपल्याला क्वचितच पाहायला मिळतं की match असेल तिथे आपल्याला जेवण वगैरे मिळतं, पण JPL मध्ये आपण बघितलं तर प्रेक्षकांसाठी, खेळाडूंसाठी, सगळ्यांसाठी जेवणाची सोय आहे आणि मैदानाच्या एका बाजूला ही जेवणाची सोय केलेली आहे. या ठिकाणी आपण बघितलं तर व्हेज जेवण असतं सोमवारी, त्यावेळेला पापड, लोणचं, डाळ भात आणि रविवारी नॉनव्हेजच्या दिवशी चिकन भात असतं. आणि आपण बघितलं तर इकडे सर्वांनी एका बाजूला लाईन लावलेली आहे आणि लाईनीमध्ये पद्धतशीर एकदम शिस्तबद्ध पद्धतीने सगळं जेवण घेत आहेत आणि एका बाजूला धुवाधार आणि थरारक match चालू आहे.
हा प्रयत्न असणार आहे. प्रत्युत्तर दिलं जात आहे. चांगला चेंडू आहे, चांगला फटका आहे, दर्जेदार फटका, चेंडू सीमारेषा पार. गोलंदाजी मार्कवरती पुणे सरसावतो, चेंडू हवेत आहे, क्षेत्ररक्षक पाहूया त्या ठिकाणी येतो का? साधा सोपा झेल, खराब वेळ, फलंदाज बाद, सैफुल्ला बाद.
बोललो होतो ना, प्रतीकच बदला घेणार, चांगला शान काढला नाही. नक्कीच सरळ करते काय आणि फलंदाज आणि pitya बॉल आहे आणि विकेट गेले. मैदानात काय घडतोय? नक्कीच धमाल आणि मजा मस्ती पाहायला मिळते आपल्याला. pitya जे बोलतो नक्कीच एक चांगल्या प्रकारची match आणि
2025 की कहानी, 7वां साल बेमिसाल कमाल और धमाल है.
दमदार आणि धमाकेदार प्रदर्शन करून प्रतीक ठरलाय मॅन ऑफ the match आणि त्याला आता आम्ही बोलायला सांगणार आहोत.
मस्त आहे, खेळायला पण मजा येते.
फिलहाल स्कोर कार्ड के ऊपर 6 रन 1 विकेट के नुकसान पर.
JPL तुम्ही पाहू शकता ऑनलाईन यूट्यूबवरती आणि त्यासाठी 2 कॅमेरे आणि लाईव्ह कास्टवाल्यांचा सेटअप आहे. त्यामुळे सगळ्यांना मुंबईपासून एकदम गावातल्या लोकांना जे येऊ शकले नाही ते सगळ्यांना आपल्या गावातील भावांचं प्रदर्शन या लाईव्ह यूट्यूबवरती पाहू शकतो.
खेळामध्ये सांगू नाही शकत काय होईल, कारण जे खेळाडू आज मुंबईचे आपल्या इथं JPL खेळत आहेत ते सुद्धा प्रत्येक टीममधून खूप चांगले खेळत आहेत.
JPL मध्ये दुपारचं जेवणच नाही तर सकाळी नाश्तासुद्धा असतो. तर दुसऱ्या दिवसाला आज कांदेपोहे आहेत सुंदर असं आणि पहिल्या दिवशी वडापाव होता आणि आज कांदा पोहे हे सगळ्यांसाठी, प्रेक्षकांसाठी आणि खेळायला येणाऱ्या प्रत्येक खेळाडूसाठी आहेत आणि प्रत्येकजण आपला नाश्ता घेतोय.
आपण बघितलं तर आज कांदा पोहे आहे, सुंदर असे कांदा पोहे बनवलेले आहेत आणि ह्याची तयारी सर्व प्लॅनिंग JPLच्या सर्व कमिटीने अगोदरच केलं होतं. चटकदार कांदे पोहे खात गरमागरम match चा सर्वजण आनंद घेत आहेत, कारण की जसे जसे match पुढे जाते तसे तसं टेम्परेचर वाढत जात आहे. दुपार होणार आहे आणि खेळाडूंसाठी सुद्धा थरारक क्षण येतील त्यावेळेला सुद्धा सगळं टेम्परेचर वाढत जाणार आहे.
एकर यांच्या एका षटकाराकरिता 2001 रुपयाचं पारितोषिक देखील या ठिकाणी वितरित केलेलं आहे.
सिद्धेशने सुंदर अशी फलंदाजी आणि गोलंदाजी करून मॅन ऑफ the matchवर नाव कोरलं आहे.
पैशाचा कशा पद्धतीने वापर होईल सार्थक, ते तुमच्याकडे आम्ही तुमच्याकडे पैसे देणार आहोत. हे पैसे तुझ्याकडे येणार, बरेच पारितोषिक लाभलेले आहेत आणि या पैशाचा काय करणार आहे?
आईकडे देईन.
आणि आईकडे देणार आहे. बाबाला पैसे द्यायचे नाही आहेत, आईला पैसे द्यायचे. टाळ्यांचं गजर जरा सार्थक करता व्हायला पाहिजे. अप्रतिम. आणि खऱ्या अर्थानं जे घरी वाट बघत असते तिचं नाव पाठवलं आहे, त्या आईला मी पैसे देणार आहे. खूप चांगलं टाळ्यांचं गजर जरा सार्थक करता व्हायला पाहिजे. उज्ज्वल भविष्य सार्थक ईश्वर के cricket बहुत शानदार गए. लंबी तुली गेंदबाजी चल रही है मैदान के अंदर. एक बार फिर देखिए रन लेने की कोशिश है. सुदीप आगे चले गए थे नॉन स्ट्राइकिंग से रन लेने की कोशिश है, बल्लेबाज रन नहीं लेना.
यांच्याकडून सिद्धेशसाठी 200 रुपये, यश साठी 200 रुपये आणि विपिन
आज सोमवारचा दिवस असल्यामुळे आहे भात आणि डाळ, लोणचं, पापड, गरमागरम भात आणि डाळ. तर सगळेजण भात डाळ घेण्यासाठी लाईनीमध्ये शिस्तबद्ध उभे आहेत आणि पापडसुद्धा आहे, लोणचंसुद्धा आहे. आणि या शेतामध्येच, या मैदानामध्येच इकडे एका बाजूला बसून जेवण्याचा जो आनंद आहे ना तो वेगळाच आहे. जसं आपण रानामध्ये जाऊन जेवतो त्या प्रकारचा एक वनभोजनाचा आनंद इथं आपल्या सगळ्यांना भेटणार आहे.
आपण पाहणार आहोत अशा प्रकारचे DYSP Rajendra Rajmane यांचं या ठिकाणी आगमन झालेलं आहे. प्रतिवर्षीप्रमाणे याही वर्षी या ठिकाणी ते आपल्याला या मंचावरती पाहायला मिळतात. त्यानंतर मैदानात देखील पाहणार आहोत. ही देखील आपल्या सर्वांकरिता पर्वणी असणार आहे. खिलाडी को भी 200 रुपये की इनामी राशि.
जानवळे प्रीमियर लीग पर्व 7 मध्ये प्रमुख उपस्थिती होती ती DYSP Rajendra Rajmane साहेब यांची आणि त्यांचं इथे मंचावरती स्वागतसुद्धा केलं गेलेलं आहे आणि स्वतः ते या मैदानावरती cricket मॅचसुद्धा खेळणार आहेत आणि त्यांनी सर्व खेळाडूंना शुभेच्छा दिलेल्या आहेत, आशीर्वाद दिलेले आहेत त्यांच्या match साठी आणि सगळ्या खेळाडूंचे ते हात मिळवून त्यांना शुभेच्छा देत आहेत.